आसावरी जगदाळे यांना शौर्य पुरस्कार द्यावा अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. आसावरीला शासकीय नोकरी सुद्धा द्यावी असं सुद्धा खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय, तशी मागणी त्यांनी केली आहे. आसावरी जगदाळे यांना शासकीय नोकरी द्यावी तसंच आसावरी जगदाळे यांना शौर्य पुरस्कार द्यावा अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
तिला आपण एक शौर्य पुरस्कार दिला पाहिजे. तुम्ही विचार करा, ती मुलगी कशातून गेलेली आहे, तर का नाही आसावरीला एक तारखेला शौर्य पुरस्कार अनाऊन्स करा आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारनी तिला नोकरी द्यावी, कारण का ती वकील होते, कर्तृत्ववान एक मुलगी आहे.
आसावरीला शासकीय नोकरी द्यावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. तसंच त्यांना शौर्य पुरस्कार सुद्धा द्यावा अशी ही मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. सुप्रिया सुळे यांनी त्यांची त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, यावेळेस त्यांनी ही मागणी केली आहे.